नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन न्यूज. वीज पडून अजिंठा येथील एका शेतकऱ्याचा मृत्यू. सिल्लोड प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा परिसरात दिवसभर उष्णता वाढलेली होती. अशातच अचानक सायंकाळी चार वाजेच्या सुमारास वादळी वारा व वीज पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीतील डिग्रस शिवारात एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास जागीच मृत्यू झाला. या शेतकऱ्याच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अनिल कडुबा साळवे वय बेचाळीस वर्ष, राहणार अजिंठा इंदिरानगर, तालुका सिल्लोड असे मृतकाचे नाव असून स्वतःच्या शेत शिवारातील गट क्रमांक एकशे साठ मध्ये मिरची लागवड असल्याने मृतक अनिल साळवे हे काम करीत होते. अचानक आलेल्या वीज वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अशातच मृतक कडुनिंबाच्या झाडाचा आसरा घेत अचानक अंगावर वीज पडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. सकाळपासून ढगाळ वातावरण होते, तर दुपारी उन्हामुळे लाईलाई होत होती. अचानक संध्याकाळ पावसाची विजांच्या कडकडाटासह वारा सुटला व सायंकाळी चार वाजता पावसाला सुरुवात होताच अचानक वीज कोसळल्याने अनिल कडुबा साळवे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मागे आई, वडील, पत्नी, दोन मुले, तीन भाऊ भावंड असा बराच मोठा परिवार आहे. घटनेची माहिती मिळताच अजिंठा पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. अजिंठा पोलीस स्टेशन हद्दीत डिग्रस शिवार येत असल्याने अजिंठा पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला व उत्तरीय तपासणीकरिता अजिंठा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला. अकस्मात मृत्यूची नोंद करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात अंमलदार अरुण गाडेकर करीत आहे. या दुःखद घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. नमस्कार. आज मालपूर येथे हनुमान जयंतीनिमित्त मंदिरात छप्पन भोग नैवेद्य दाखवून महाप्रसाद. मालपूर प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे दर सालाबादाप्रमाणे हनुमान जयंतीचे औचित्य साधून छप्पन भोग नैवेद्य दाखवून हनुमंतरायाची आरती करण्यात आली. त्याप्रसंगी पोलीस महानिरीक्षक योगेश पाटील यांनी आरतीचा लाभ घेतला. त्यावेळी गावातील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. हनुमंताची विधिवत पूजा करून मंदिराची सजावट करून आरती व नैवेद्य दाखवण्यात आला व रात्री साडेआठ ते साडेदहा अखंड हनुमान चालिसा वाचण्यात आली. पहाटे पाच वाजता काकड आरती झाली. पहाटे पाच वाजता महाअभिषेक पूजन करण्यात आले. चला तर पाहूया आमची प्रतिनिधी यांनी टिपलेले हे दृश्य.
नियोजन सांगत आहे. उद्या सकाळी म्हणजे पहाटे साडेपाच वाजेपासून अभिषेक, त्याच्यानंतर महाआरती, छप्पन भोगाचा नैवेद्य तथा अन्य कार्यक्रम, हनुमान चालीसा पठण आहे, नामस्मरण आहे, जपमाळा आहे, असं उद्याचं एक प्रकारचं नियोजन आहे.
तरी आपण इथे उपस्थित आहोत तर आपापल्या परिवारातील सगळ्या लोकांना, परिवारातील सदस्यांना त्या ठिकाणी आणायचं आहे. हनुमंतरायांच्या चरणी नमस्कार नतमस्तक व्हायचं आहे. आपल्या मनातली इच्छा हनुमंतरायांच्या समोर व्यक्त करायची आहे, म्हणजे आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात.
पाऊसच पाहिजे असं सांगितलं.
पावसाचा पावसाच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी नतमस्तक होऊन विनंती करायची आहे हनुमंतरायांना. तर उद्या सकाळचं असं एक नियोजन आहे.
इथला का इथला कार्यक्रम आटोपल्यावर ते पाची हनुमंतांच्या इथे जायचं.
आपल्या मुख्य मारुतीचं हनुमंतरायांचं पूजन झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर आपल्या आजूबाजूला जे आपले रक्षक आहेत हनुमंतराय, पाची हनुमंतराय, त्यांच्या त्या ठिकाणी स्थानावर जाऊन त्या ठिकाणी शेंदूर लेपन आहे, महाआरती आहे आणि नैवेद्य आहे, अशा पद्धतीचं सगळं त्या ठिकाणी नियोजन होणार आहे. इथली सगळी पूजा आटोपल्यानंतर दुसरी सूचना दुग्ध शर्करा योग महाराजांनी सांगितलं की आपल्या शेतकरी बंधूंना भरपूर पाऊस मिळवण्यासाठी म्हणजे त्यातल्या त्यात नियोजन नियोजन पण त्याच्यामध्ये आलेलं आहे त्या प्रकारचंच. येत्या दोन मे आणि तीन मेला आपल्या ग्रामपंचायत चौकमध्ये श्रीराम दरबार तथा भोलेनाथ आणि नंदी महाराजांची प्राणप्रतिष्ठा आहे. तीन तारखेला दिवसभर पूर्ण पूजा चालणार आणि सायंकाळी साडेपाच वाजेपासून महाप्रसादाला सुरुवात होणार आहे.